कधी कधी काही पदार्थ फक्त चवीसाठी नसतात, तर ते असतात आठवणींसाठी. अशीच एक साधीशी आठवण, पण जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे गावरान शेंगाची भाजी. हॅलो एव्हरीवन, Pihuranis किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आमच्या गावाकडच्या घराच्या मागच्या अंगणात एक जुनी ओटी होती. तिथे बसलं की समोर शेतात वाऱ्यावर डोलणाऱ्या गावरान शेंगाचं दृश्य दिसायचं. त्या ओटीवर बसून आजोबा चुलीवर भाजी करायचे आणि त्याच भाजीशी जोडलेली होती एक अनमोल आठवण. ती म्हणजे आजोबांनी सांगितलेली एक सुंदर गोष्ट. आजोबा म्हणायचे, "बाळा, तुला माहितीये का, ही शेंग तुझ्यासारखीच आहे. पहिल्यांदा ती एका छोट्या बियाण्यासारखी असते, मातीत पडते, उन्हात भाजते, पावसात भिजते आणि हळूहळू मोठी होते. शेंगा पक्व होत जातात, पण काही शेंगा गळून जातात. ज्या टिकतात त्या जेवणात येतात आणि त्या चवदार लागतात, कारण त्यांनी खूप सहन केले." त्या दिवशी पहिल्यांदा मला समजलं, ही भाजी म्हणजे फक्त जेवण नाही, ती आहे संघर्षाची, सहनशीलतेची आणि आपलेपणाची चव. त्या दिवशी आजोबांच्या हातचं जेवण किती चविष्ट वाटलं होतं. गरम गरम भाकरीसोबत ती भाजी, त्यावर तुपाचा एक थेंब. त्या पहिल्या घासात मला आजोबांच्या गोष्टीचा गोडवा लागला. पण आता सगळं बदललंय. प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये बंद केलेल्या शेंगा विकत घेतो आपण. त्यांच्यात ती चुलीवरची माया कुठेय? आता आजोबांची ओटी तशीच आहे, पण तिथे बसणारे आजोबा नाहीत. चुलीचा धूर नाही, हाताने निवडलेल्या शेंगाही नाहीत. फक्त आठवणी उरल्यात आणि त्या भाजीच्या गोडव्याने भरलेलं मन. आजही कधी गावरान शेंगाची भाजी समोर येते, तेव्हा पहिला घास घेताना डोळे मिटून आजोबांची गोष्ट आठवते. कधी कधी साध्या चवीतही एक मोठा अर्थ दडलेला असतो आणि तो अर्थ समजला की साधी वाटणारी भाजीही अनमोल होऊन जाते. आजी-आजोबांच्या काळातली ही साधी गावरान शेंगाची भाजी, तिच्या मागे किती गोष्टी दडलेल्या होत्या, नाही का? आज आपण मोठे झालो, आयुष्य झपाट्याने पुढे जातंय, पण काही आठवणी, काही चवी जपायच्या असतात, कारण त्या फक्त आपल्या पोटासाठी नाही, त्या आपल्या मनासाठीही असतात. म्हणूनच पुढच्या वेळी गावरान शेंगाची भाजी खाताना एकदा डोळे मिटा आणि आठवा, आजीचा तो हात, आजोबांची ती गोष्ट आणि त्या चुलीवरचा तो सुगंध. आठवणी जपून ठेवा, कारण त्या मनाला सुख देतात. धन्यवाद, पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.